जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि तो मतदान कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल त्यासोबत त्याचं नाव त्याचं लिंग त्याचं फोटोग्राफ आणि त्याचा पत्ता या सर्व बाबीसुद्धा तपासेल ज्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेला आहे त्या मतदान केंद्रामध्ये त्याला मतदानाची सोय असेल आणि इतर मतदान केंद्रामध्ये त्याला मतदान करता येणार नाही ज्या मतदारांच्या नावानं पुढे डबल स्टार आलेला आहे दुपार मतदार म्हणून डबल स्टार आलेला आहे पण त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही तर सर्व मतदान केंद्रावर त्याचं डबल स्टार म्हणून नोंद होईल आणि असा मतदार मतदान केंद्रावर आल्यानंतर त्याच्याकडून एक डिक्लेरेशन घेतल्या जाईल की या मतदान केंद्र इतर इतर मतदान केंद्रामध्ये त्यांनी मतदान केलं नाही किंवा या मतदानानंतर दुसरे दुसऱ्या मतदान केंद्रावर तो मतदान करणार नाही म्हणजे एकाच मतदान केंद्रावर त्याला मतदान करता येईल ऑफकोर्स त्याच्या ज्या इतर ज्या वेगवेगळे जे अधिनियम आहेत आणि नियम याच्यामधल्या मतदारांच्या पात्रतेविषयी ज्या तरतुदी आहेत त्या ऑफकोर्स प्रिसायडिंग ऑफिसर या तपासून घेतील मतदार जागृतीच्या जा संदर्भात मतदानाचा टक्का वाढवा यासाठी आम्ही बत्तीस वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्च्युली वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन आम्ही घोषित केलेले आहेत आणि संबंधित नगर परिषद आणि नगरपंचायती यांच्या निधीमधून हे जे मतदान आणि काही निधी राज्य निवडणूक आयोगाकडे पण आहे सोशल मीडियाच्या माध्यमाने आणि राज्य निवडणूक आयोगाने त्याच्या संदर्भात एक गीतसुद्धा तयार केलेलं आहे आणि मत या वोटर्स अवेअरनेस कॅम्पेनच्या माध्यमाने मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढेल याच्याबद्दल आम्ही दक्षता घेतलेली आहे वेगवेगळे पोस्टर्स बॅनर्स क्रिएटिव्ह आर्ट भित्तिचित्र चित्ररथ याच्या माध्यमाने सुद्धा वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन राबवला जाईल मतदान केंद्रावर पुरेशा सुविधा देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष करून दिव्यांग मतदार तान्या बाळासह ज्या गर आ, स्त्रिया आहेत गरोदर स्त्री आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत यांना प्राधान्याने मतदान करून दिला जाईल दिव्यांगाने ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्पची सोय केलेली आहे याशिवाय व्हील सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे सर्व मतदान केंद्रावर विजेची व्यवस्था पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सावलीची व्यवस्था शौचालयाची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि विशेष करून काही मतदान केंद्र हे गुलाबी मतदान केंद्र म्हणून अॅक्च्युली हे आम्ही करू आणि या गुलाबी मतदान केंद्रामध्ये या मतदान केंद्रातील सर्व निवडणूक अधिकारी कर्मचारी पोलीस कर्मचारी आ, हे महिला कर्मचारी असतील यावेळेस मतदान केंद्राच्या इमारतीमध्ये मोबाईल आ, न...